नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आज आपण सोयाबीन व कापूस पीक अनुदानासाठी जी ई पीक पाहणीची अट होती ती शिथिल झालेली आहे आणि याबाबत नवीन जीआर आलेला आहे, तर त्या संदर्भात माहिती पाहणार आहोत. हा जीआर 27 सप्टेंबर 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत अतिरिक्त सूचना देण्याबाबतचा हा जीआर आहे. प्रस्तावनेमध्ये पाहूयात तर उपमुख्यमंत्री तथा वित्त यांनी दिनांक 5 जुलै 2024 रोजी सन 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषणामध्ये केलेल्या घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत असलेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5000 रुपये अर्थसहाय्य देण्याबाबतच्या प्रस्तावास मंत्रिमंडळाच्या दिनांक 11 जुलै 2024च्या बैठकीत मान्यता देण्यात येऊन त्या अनुषंगाने संदर्भ 1नुसार अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबतचा शासन निर्णय 29 जुलै 2024 रोजी काढण्यात आला होता. तर आता त्यांनी जो चेंज केलेला आहे तर त्याच्यानुसार संदर्भ क्रमांक 3 येथील माननीय मुख्य सचिवांच्या टिप्पणीस अनुसरून दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मंत्रिमंडळाने दिलेल्या निर्देशाच्या अनुषंगाने अतिरिक्त सूचना निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याबाबत शासन पुढीलप्रमाणे निर्णय घेत आहे. तर सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी कापूस व सोयाबीन या पिकाची लागवड केली आहे व ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद नाही, मात्र संबंधित तलाठी यांच्याकडे 7/12 उतार्यावर या लागवडीची नोंद आहे, अशा शेतकऱ्यांना अर्थसहाय्य अनुज्ञेय करण्याबाबत तात्काळ कार्यवाही करण्यात यावी. ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद केलेल्या शेतकऱ्यांच्या आधार संमतीपत्रास अनुसरून आधार संबंधी माहिती पोर्टलवर भरल्यानंतर त्यानुसार संबंधित शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये अर्थसहाय्य वितरणाची कारवाई करण्यात यावी. म्हणजेच ई पीक पाहणीची अट जी आहे ती शिथिल करण्यात आलेली आहे, तर त्यासुद्धा शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत, त्यांच्या ज्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये अर्थसहाय्य दिले जाणार आहे. महाआयटीने ई पीक पाहणी पोर्टलवरील संबंधित शेतकऱ्याचे नाव व आधारप्रमाणे नाव जुळवणी करून त्यासाठी मॅचिंग पर्सेंटेज 90%पर्यंत अनुज्ञेय ठेवण्याबाबतची कार्यपद्धती वगळण्यात येत आहे. सामायिक खातेदारांच्या बाबतीत जे सामायिक खातेदार अन्य खातेदारांची संमती घेऊन स्वयंघोषणा प्रमाणपत्र सादर करतील अशा खातेदारांच्या आधार संलग्न बँकमध्ये संबंधित खात्याकरिता अनुज्ञेय असलेले एकूण अर्थसहाय्य वितरणाची कार्यवाही करण्यात यावी.
सदर योजनेअंतर्गत वैयक्तिक व सामायिक खातेदारांकरिता प्रति पीक 2 हेक्टरची मर्यादा स्वतंत्रपणे अनुज्ञेय करण्यात यावी. तर अशा प्रकारचा हा जीआर आलेला आहे. शासनाच्या वेबसाईटवरती सुद्धा उपलब्ध आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.